जपानमध्ये गती करण्यासाठी एक छोटीशी कथा आहे. गती म्हणजे आपलं जे धावपळ धावपळ जे आहे ना आपली, ही गती कमी करण्यासाठी एक छोटीशी कथा आहे, उकळत्या पाण्याचा आवाज. मी रोहिणी आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर बघूया ती कथा काय आहे ती. तर कथा आहे अक्की नावाच्या एका मुलीची. अक्की थकली होती. फक्त झोपेमुळे थकली नव्हती, तर मनाने सुद्धा थकलेली होती. लांब सबवे प्रवास करून तिला कंटाळा आला होता. कधीही न विझणारी शहरातील दिव्यांची ती रांग, ते पाहून पाहून सुद्धा कंटाळा आला होता. नेहमी धावून धावून थकते, पण जिथे डेस्टिनेशन आहे तिथे कधीच पोचत नाही. बघा, मानसिक थकवा हा खूप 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 डेंजर. ती टोकियोमध्ये पडदे आणि आवाजाने भरलेल्या अशा एका उंच इमारतीमध्ये काम करते. दररोजचं तेच lifestyle, email, deadline, cold coffee, प्रवास, धावपळ. एका संध्याकाळी तिचा फोन वाजतो आणि पलीकडे तिची आजी असते. तू मला मनुकाच्या झाडाची छाटणी करायला मदत करू शकतेस का? तिची आजी तिला विचारते. ती विचारते, फक्त इतकंच? हा, कोणताही दबाव नाही किंवा काही अपराधीपणाची भावना सुद्धा नाही. नसेल जमत तर सांग मला. अक्की थोडा वेळ थांबते आणि उत्तर देते की येते मी, हो. एका सुटकेसमध्ये सगळे कपडे पॅक करते आणि दक्षिणेकडे एक शांत ट्रेन पकडते. ती क्योटोजवळील एका छोट्या गावात जाऊन पाऊल ठेवते. तेव्हा हवा स्वतःच मंदावल्यासारखी तिला जाणवते. शहरातलं धावपळीचं जीवन, तिथे हवा काय आणि काय. आजीचं घर जुनं होतं. लाकडी फरशी, कागदी दरवाजे, तातामी आणि चहाचा वास. दुसऱ्या दिवशी सकाळी अक्की पक्ष्यांच्या आवाजाने जागी होते. कुठलाही अलार्म नाही. आजीने आधीच पाणी उकळायला सुरुवात केलेली असते. ते जमिनीवर बसतात, ग्रीन चहा घेतात, ग्रीन टी, आणि काही घाई नाही, बोलणं नाही, फक्त येणारी वाफ आणि त्या सिरॅमिक कपांचा आवाज, मऊ आवाज. दिवस आठवड्यात बदलतो. त्यांनी आंब्याच्या झाडांची सुद्धा छाटणी केली. कपडे उन्हात वाळवले, बाजारात गेल्या, ताजे टोफू विकत घेतले. हे सर्व ती आजीसोबत खूप छान आनंदाने एन्जॉय करत होते. काही दिवस त्यांनी फारसे काही केले नाही तरी सुद्धा ठीक होतं. अक्कीला आता चांगली झोप येऊ लागली आणि ती जास्त हसूही लागली. तिने दर 5 मिनिटांनी तिचा फोन ज्याची चेक करायची ते बंद केलं होतं. आणि एका संध्याकाळी ती आजीला म्हणाली की मला फोन केल्याबद्दल तुझे खूप आभार, धन्यवाद.
तिच्या आजीने हसून मग कपात आणखी चहा ओतला. "तू थकलेली दिसतेस. मला माहीत होतं की झाड मदत करेल, म्हणूनच मी इथे आले." आता अक्की तिच्या ठिकाणी परत गेली. आता दररोज सकाळी अक्की पाणी हळूहळू उकळते. ती ऐकते, गुंजते, उठते आणि मग तिला पुन्हा आठवतं की कधी कधी बरं करणं हे जास्त काही करण्यासारखं वाटत नाही, कमी असल्यासारखंच दिसतं. कमी आवाज, कमी गर्दी आणि तुमच्या प्रिय व्यक्तींसोबत घालवलेले निवांत क्षण. यातनं काय बोध होतो माहिती आहे का? यातनं हाच बोध होतो की आपल्याला मानसिक थकवा, ताण आल्यावर आपण जे बाहेर पुन्हा जे आपण घाई गडबड धावपळ करत असतो ना, तसं न करता आपण एका शांत, आल्हाददायक, शांत म्हणजे बघा इथे काहीच गडबड गोंधळ नव्हता, अशा शांत ठिकाणी वेळ घालवू शकतो. आता कोणाच्या आजीजवळ नसेल तर ते एखादं छानसं पुस्तक वाचू शकतात, म्युझिक ऐकू शकतात. काहीच नाही तर निदान शांत बसू शकतात, निसर्गात वेळ घालवू शकतात. बघा, शारीरिक थकवा हा जास्त थकवणारा असला तरी मानसिक थकवा हा खूप कमजोर करतो. धन्यवाद.